तर नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या एका नवीन vlog मध्ये. तर मंडळी, आम्ही मुंबईवरून वापीला ट्रेन पकडली. तर सीन असा झाला, वापीमध्ये 1 नंबरला ट्रेन लागणार होती, पण ती लागली होती 2 नंबरला आणि आम्हाला इथे ट्रेन पकडली. आम्ही धावत धावत सुटता सुटता म्हणजे सुटली असती आमची ट्रेन, पण आम्हाला मिळाली. तर माझ्यासोबत आहेत माझे भाऊ. आम्ही आता सीट मिळाली आम्हाला. तर माझ्यासोबत आहेत श्यामदादा, सुयोगदादा आणि अमितदादा. तर आता आम्ही चाललो आहे ujjain ट्रिपला. तर ही आपली बॉईज ट्रिप आहे.
हर हर
महादेव. तर आता हे आमचं सिटिंग अरेंजमेंट आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय. तर हे बघा श्याम आणि हा
सर्वांनी जेवायला या.
आणि दिवाळीचे फराळ आलेले आहे.
तर अमित दादा.
अमितला
आमचा गिफ्ट.
मंडळी या जेवायला. आता शिवदादा टाकत आहे चटणी, हे चपात्या आणि श्यामदादा उघडत आहे बटाट्याची भाजी.
चमचा आहे.
हे बघा बटाट्याची भाजी एकदम वहिनीने बनवून दिली छान मस्तपैकी एकदम. हा बसतो ना. तर मंडळी या जेवायला.
त्याचा उपवास आहे ना?
किती खाणार चपात्या? दोनच दे.
आजच्या गावात उपवासाला दोन चालतात.
सुप्रभात मंडळी, आजचा दिवस दुसरा. आता आम्ही उतरलो उज्जैनमध्ये आणि तुम्ही मागे बघू शकता ही ट्रेन. खूप थंड आहे इथे वातावरण, फुल चिल्ड झालं एकदम. तर पुढे आपली मंडळी चालत आहेत. आता बघू इथून हॉटेल कोणतं भेटेल. आम्ही आता आलोय बस स्टॉपला. स्टॉप आहे शहीद राजाभाऊ Mahakal बस स्टँड आणि बस स्टँड आहे. आणि इथून प्रायव्हेट बस चालतात Omkareshwar ला जायला. आणि तो तुम्ही समोर बघताय तो गेट, हा महाकालेश्वर मंदिराच्या इथे जातो, रामघाट. आणि इथून हे आहे बस स्टॉप. हे बघा इकडे तुम्ही बघू शकता हे बस स्टॉप. आणि इथून आम्ही आता चाललो Omkareshwar ला. इथे पर पर्सन 220 रुपये तिकीट आहे. तर पर पर्सन 220 रुपये तिकीट आहे. तर आता आम्ही जाणार आहे पहिला Omkareshwar ला. Omkareshwar करून नंतर आम्ही इकडे नंतर येणार आहे Mahakalला. तर चला तर मग. आणि बसमध्ये बसल्यात आपले भाऊ. ते आमचा श्यामदादा खजूर काढतोय. हे बघा खजूर, सगळ्यांना दोन दोन खजूर.
खजूर खाल्ले की एनर्जी येते. सकाळ सकाळ एनर्जी खजूर खायची.
हा. हा.
आम्ही सकाळी बसलो होतो 9 वाजता, तर आता वाजले 3:30. 3:30ला आम्ही Omkareshwar बस स्टॉपला उतरलो. Ujjain बस स्टॉपवरून बस पकडलेली, ते आता उज्जैनला आपल्या Omkareshwar ला उतरलं बस स्टॉप. हे माझ्या मागे बघताय तुम्ही बस स्टॉप, हे बघा, हे आपले आहे लोक चालतंय. हे सर्व प्रायव्हेट बस आहे. आता इथून मंदिराच्या इथे जाणार, तर बघूया मग. मी Omkareshwar मध्ये गजानन महाराजांच्या संस्थेमध्ये आलो, तर इथे आम्हाला कॉमन हॉल घेतला आहे. तर 50 रुपये आणि 70 रुपये आहे. तर 50 रुपयेमध्ये खाली बेड टाकून देणार आणि 70 रुपयामध्ये पलंग मिळणार. मग ते आम्ही 70 रुपयाचा हॉल घेतला आहे. तर ह्यांचा मस्त आहे एकदम, परिसर पण मस्त आहे. हे बघा, बघा तिथे मंदिर आहे, इथे पण मंदिर आहे आणि हे सगळे हॉल आहेत, भक्तनिवास. तर चला, तर आता आपण डायरेक्ट हॉलमध्ये जाणार आहे. हे आहेत बेड, हे 70 रुपयाचे आहेत बेड, हे डॉमेटरी कॉमन हॉलमध्ये. तर आम्ही आता फ्रेश बिश होऊन आता Omkareshwar मंदिरात चाललो आहे. आता आम्ही आलो आहे Mamleshwar मंदिराच्या इथे. हे बघू शकता तुम्ही, Mamleshwar मंदिर आहे.
सकाळी चालू.
बघताय तुम्ही गर्दी. हे मंदिर आणि बघा पूर्ण क्राऊड.
आणि तुम्ही बघताय पूर्ण अवशेष मंदिर मूर्ती आहेत. हे बघताय तुम्ही मंदिराच्या मागे आहे ही पिंड. आतमध्ये पण खूप छान असं दर्शन झालं आणि आता हे बाहेर आहे पिंड, हे बघा. आणि ते आमचं Mamleshwar च्या मंदिराचं दर्शन खूप छान असं झालेलं आहे. गर्दी पण खूप होती तरी पण खूप छान असं आमचं दर्शन झालंय. चला तर मग आता जाऊ Omkareshwar ला, दर्शन भेटलं तर. आणि तुम्ही हा बघू शकता इथे खूप काही मूर्ती आणि ठेवलेल्या आहेत विकण्यासाठी. हे पूर्ण मार्केट आहे बघा. महाराज
दुपारी खाऊ ना.
मंदिराचं दर्शन झालं त्यानंतर आम्ही आता आलो गोमुख घाट बघा इथे. आणि हे आहे घाटावरचं दृश्य आणि समोर बघताय ते Omkareshwar आहे मंदिर आणि ही आहे Narmada नदी. तर आम्ही आता दिवे घेतले, ते दिवे सोडू पाण्यामध्ये. तर आम्ही आता दिवे सोडत आहे Narmada नदीमध्ये. तुम्ही समोर बघताय हे Omkareshwar ज्योतिर्लिंगचा मुख्य प्रवेशद्वार आहे. तर इथून आता आतमध्ये जाणार आपण. ते बघा, आणि ती खाली आहे Narmada नदी, तिथे आपण आता दिवे सोडलेले आणि आता आपण चाललोय Omkareshwar ज्योतिर्लिंगाकडे. तर हा आहे पूल, हा बघा, हा आहे पूर्ण पूल.
तो जुना बी चालू असणार.
आम्ही आता तिकडे होतो, तिथून पूर्ण ब्रिज क्रॉस करून आता इकडे आलो. आता चाललो आहे Omkareshwar मंदिरामध्ये. असा सीन आहे. हे बघताय तुम्ही, बघा गर्दी, आणि तिकडे आहे ते मंदिर. तर मंडळी, आपलं Omkareshwar मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आम्ही 8 वाजता लाईनीमध्ये उभे होतो. आता वाजले 9:45, जवळजवळ 2 तास लागले आणि गर्दी पण खूप होती संडे असल्यामुळे. तर खूप छान असं आमचं दर्शन झालं, पण गर्दी असल्यामुळे पटापट ढकलत होते.
पीठ पूजा 10 वाजले. 10 वाजता आपण पोहोचू तिथे. 10 वाजेपर्यंत असता 9:30.
तर झालं, आपलं दर्शन झालं. तर हे जेवण मिळतं महाप्रसादमध्ये. मंडळी, इथे जेवण झालं आहे, पण इथे असं आहे की 9:30च्या आतमध्ये कुपन घेऊन जेवण मिळतं. नंतर जेवणाचं भोजनालय बंद होतं. तर एक विनंती आहे की जर तुम्ही इथे येणार असणार तर 9:30च्या आधी कुपन घेऊन घ्या, कारण 9:30 नंतर कुपन दिले जात नाही. त्यामुळे तुम्ही जर दर्शन करायच्या आधी जर कुपन घेऊन गेले तर तुम्हाला नंतर जेवायला मिळेल. तर मी थोडीशी माहिती इथे सांगतो तुम्हाला. आणि हे आहे प्रसादाची माहिती. हे बघा, हा ब्लॉग मी इथेच संपवतो. आता आपण करणार आहे इथे स्टे. तर आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग बाय बाय, टेक केअर.